जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघांचे आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते अक्कलकुवा तालुक्यातील मौजे ब्राह्मणगाव येथे प्राथमिक आरोग्य उपकेंद्र तसेच मौजे गुलीउंबर येथे प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी माजी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, युवा सेनेचे लोकसभा प्रमुख ललित जाट, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, शेतकी संघाचे पृथ्वीसिंह पाडवी, रवींद्र चौधरी, दिनेश खरात, पेचरीदेवचे सरपंच वसंत वसावे, शिवसेनेचे तालुका संघटक आनंद वसावे, युवा सेनेचे जिल्हा समन्वयक रोहित चौधरी, सोशल मीडिया प्रमुख हुजेफा बलोच, रायसिंगपूरचे सरपंच केतन पाडवी, आमलीचे सरपंच किरण नाईक, प्रकाश पाडवी तालंबा, यशवंत नाईक, शिवसेनेचे खापर शहर प्रमुख रवी पाडवी, पोहराचे सरपंच अश्विन पाडवी, हरिश्चंद्र तडवी, उदेपूरचे सरपंच रवी पाडवी, सिंगपूर सरपंच दुर्गा पाडवी, महिला आघाडीच्या उपजिल्हाप्रमुख सिंधू पाडवी, संगीता पाडवी, युवा सेनेच्या उपजिल्हा प्रमुख नीता माळी, ब्राह्मणगावच्या सरपंच सगुणा वळवी, माजी सरपंच बिकन वळवी, वीरपूरचे सरपंच अश्विन तडवी, यशराज पवार खापर, अविनाश बिऱ्हाडे, अभिमन्यू नाईक, प्रकाश खिची, रोहित मराठे, वृषभ जैन, श्याम लोहार आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार.